आदतचं हिंद केसरीचं मैदान पेडगाव. सगळ्यांना शुभ सकाळ, रामकृष्ण हरी. आणि तिकडे जागा धरली बघा वरती, तुम्ही बघू शकताय एक जण डायरेक्ट खाट घेऊन आलाय आणि वरती झोपलाय. <laughs> येडा नाद याला म्हटलं पाहिजे. पेडगावच्या टेकडीवरनं आपण डायरेक्ट लाईव्ह आलेलो आहे. आता बैल फाटी दाखवायला आणायला लागलेले आहेत. कुठली बैल आहेत काय आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. सर्वांना आजच्या मैदानासाठी शुभेच्छा. बैल आहे? नाव काय? सरदार. आणि ह्याचं सुंदर. सरदार आणि सुंदर फाटी दाखवाय निघाल्यात. व्हिडिओ लिंक शेअर करा. इकडे बघा एक जण खाट टाकून बसलाय, जागा झाली धरायला सुरुवात. <clears throat> बरोबर आज सुद्धा मैदान सात वाजता चालू होणार आहे, पेडगावचं हिंद केसरी मैदान. आणि बैल फाट्या दाखवायला आणलेले आहेत. कालच्यापेक्षा आज वातावरण जरा ढगाळ आहे. हो हो बैल बघा कसा झुलबिल घालून चालवलाय. नाशिक किंवा तिकडे विदर्भ मराठवाड्यातली बैल वेगळा जरा कार्यक्रम असतोय. बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. गार लागू नये, त्याला थंड लागू नये म्हणून मैदानात येऊ लागली लोक आता. लाईव्ह गार लागतंय का? <laughs> कसा आहे नाद. बैल ये जा चालू आहे, जागा बिगा धरायचं, फाटी दाखवायचं काम चालू आहे. चला नमस्ते नमस्ते. एक आता काय करू माहिती का, आता सगळीकडे फिरण्यापेक्षा बैल फाटी दाखवा येतात, तोपर्यंत आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न करूया.
थांबा रे. हो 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 फुलकरंडे. कुठला बैल आहे? शिरंबे. काय नाव? शिरंबेकरांचा भुत्या आज आदतच्या मैदानासाठी फाटी दाखवून आणली. जाऊ द्या जाऊ द्या, तुम्हाला इथंच बैल, कारण सकाळ सकाळी फाटी दाखवा येतील लोक, ते दाखवतो. आज मित्रांनो खऱ्या अर्थानं आज खऱ्या अर्थानं आदतचं मैदान म्हटलं की अनेक लोकांच्या नजर असतात, कारण आदतच्या मैदानामध्ये अनेक वासरं खरेदी केली जातात आणि हो, आदतच्या मैदानात वासरं खरेदी केली जातात आणि प्रत्येक नवीन वासरं घेणाऱ्या मान मालकांचा आज आदतच्या मैदानावरती नजर असते आणि हिंद केसरी मैदानात फार मोठी खरेदी विक्री होती, ते आज तुम्हाला बघायला मिळेल. ह्याची नवीन खरेदी, त्याची नवीन खरेदी तुम्हाला बघायला मिळेल. काय नाव आहे शेठ? कुठलं गाव? पसरणीचा बजरंग. ए थांबा, पाणी तिकडे टँकर आहे पलीकडे. कुठून आलाय?
आजरा तालुका,
आजरा. आणि जिल्हा?
कोल्हापूर. कोल्हापूर.
कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यातनं आजरा तालुक्यातनं आलेले आहेत. काय नाव आहे बैलांचं?
बादल आणि तात्या.
ह्याचं नाव बादल आणि ह्याचं नाव तात्या.
बादल.
असं नाव का ठेवलंय? <laughs> हा, लखन आहे. बर बर बर, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. हा
साहेबांनी फक्त आम्ही मोबाईलवर बघता, आज योगायोग आला.
धन्यवाद. कोल्हापूरवरूनच आलाय आजरा.
हो, आजरा.
चला चला. हा हा हा. काय नाव आहे ह्याचं? कुठलं गाव? पाचवड. फौजी नाव ठेवलंय पाचवड. कुठं आता फायनल राहिला? नंबर दिसतात. नेवरीला राहिला का फायनलला? बघा मैसुरी खोंडे पण जबरदस्त आहे. नाव फौजी ठेवलंय. तिकडं बघा आता कसं बैलाला पोत्याचं बारदान शिवलेलं आहे, अंगावरती गार लागू नये म्हणून. मित्रांनो जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि कारण जास्त व्हिडिओ टाकल्यावर नोटिफिकेशन जात नाही, लोकांच्यापर्यंत पोचत नाही. आणि व्हिडिओला एक लाईक करा. अडीचशे जण बघतात पण पंधरा जणांना लाईक केलंय. भारत गेले तीन दिवसापासून आम्ही इथंच आहे मैदान दाखवण्याचं, मैदानातील अपडेट. अरे का रे कासरा सोडून दिला, चप्पल राहिली वाटतं. काय नाव आहे? भारत. कुठलं? फलटणचा भारत. फाटी दाखवायला आलेला आहे.
थांबू दे एक मिनिट. काय नाव आहे? म्हसवडचा, म्हसवडकरांचा सर्जा आहे.
नाही नाही
म्हसवड कुठून आलाय? काय म्हणताय? काय नाव आहे याचं? हा आदिरा. कुठलं गाव? हिंगणगाव खुर्द. आदिरा. राम राम.
आले वासरू.
बघा, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. प्रत्येक जण येणारा नमस्कार घालत असते, राम राम घालत असते. आपण सर्वांना दिलेल्या प्रेमामुळं आपला चॅनेल आपण सर्वसामान्यांची बैल जास्ती करून दाखवत असतोय. बघा, हे थांबवा जरा. ऐ बघा वासरू कसं ठेवलंय जबरदस्त. कुठलं गाव? गोंदी. आणि काय नाव आहे वासराचं? पावर. कसं आहे? गोटीगत ठेवलाय मालकानं. जाऊ द्या. हो हो हा <laughs> जबरदस्त आहे. हे ह्याचं काय नाव आहे? पिस्तूल. गाव आळजापूर. वातावरण आज जरा थोडं थंड आहे, त्यामुळं आबाळ आलंय. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. शंभर तरी लोकांना लाईक करा. नमस्ते नमस्ते. काय <laughs> थांबा थांबा, स्टॉप आहे इथं.
ठीक. थांबा थांबा
इथं टोल नाका आहे.
ए थांब थांब.
काय नाव आहे याचं? तांडव. कुठलं गाव? बालेवाडी, पुणा. मित्रांनो वासरू चांगलं आहे बघा, मैसुरी. ह्याचं काय नाव आहे? गाव लोणिवली पनवेल. रत्न्या नाव आहे. आता उकरून सगळं आता सकाळ सकाळीच कार्यक्रम केलेला आहे. दादा थांबा हो. ऐ थांबा की, व्हिडिओ चालू आहे जरा. मित्रांनो बघा, एकदम चांगली आणि जातीवंत वासरं बघायला होत्यात. जबरदस्त असं वासरू एक. हा नमस्ते, काय म्हणताय?
तुम्ही का आलाय?
आम्ही मगाशी आलो साडेपाचला. हम्म.
चालेल.
काय आज आदतचं मैदान
हो, आदतचं मैदान आलोय घेऊन वासरू.
आलाय का? कुठलं गाव?
सोहली.
सोहली.
हम्म. कडे
किती वेळात आहे?
सत्याहत्तर मध्ये दोन नंबर.
निवांत आहे, पण लवकर आलाय आपलं मैदान बघायला गावतंय.
निवांत हो, लवकर आलो. हो हो, भरपूर भेटते.
हम्म. आता सकाळ सकाळी फाटी दाखवाय बैल आणतात. अं, बघू शकताय तुम्ही. हे कुठलं आहे? हिंगणगाव बुद्रुक, भवानीनगर. लंपी झाले पण वास. हो हो हो. कसं आहे मोठ्या मापाचा न टापाचा वळुगत आहे का नाही? बैल बघायची नुसती. आज खोंड लय दिकनी दिकनी बघायला गावतात बाजारागत. तिकडं बाजी आला. हो, इथंच होतं मुक्कामी. काय म्हणताय तुम्ही? कधी आत्ता आला?
नाही, रात्री झालं.
रात्रीच आलाय. बर बर बर.
सकाळचा सराचा उठतो का?
<laughs> हो, सकाळी सकाळी आलं मैदानामध्ये परत ट्रॅफिकमध्ये प्रॉब्लेम होत नाही.
गावात नाही येळा परत.
काल मित्रांनो एवढं ट्रॅफिक झालं होतं की संध्याकाळी रात्री आठ नऊ वाजेपर्यंत अं, मैदान अं, म्हणजे गर्दी हटली नव्हती. मोरे सरकार बी आल्यात आंघोळ बिंघोळ करून टिळायला लावून. तुम्ही बघू शकताय. थोडा आता व्हिडिओ बनवतो, त्यामुळं लाईव्ह बंद करतो. आता थोड्या वेळात गट चालू होतील, बरोबर सातला पहिला गट सुटणार आहे. रामकृष्ण हरी सगळ्यांना.